त्यांच्यासोबत
आगे लोकेश आगे जा.
महाराष्ट्र राज्य पदवंचित तेली समाजचे सचिव राजेंद्रजी ढाकरे सर हे देखील या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत.
आडवा घे फक्त आणि शूटिंग घे आणि शूटिंग चालू असताना ना फोटो येतो हे बघ. हे हे ना, इथं कंटिन्यू फोटो निघतो. क्लिक मारून घ्यायचा आणि व्हिडिओ कंटिन्यू चालू द्यायचा. हा ब्राईटनेस वाढून घे.
या इथंच काढतो, इथंच भारी अँगल.
आज तेली समाजासाठी फार मोठा एक इतिहास रचला जात आहे आणि ह्या इतिहासाच्या माध्यमातून एक मोठी प्रशस्त इमारत ही जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक रत्नाताई चौधरी या यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न होत आहे. आपल्या सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या अलौकिक अशा कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. या कार्यालयाच्या उभारणीसाठी आप्पासाहेबांचं फार मोठं योगदान आहे. विशेष सहकार्य आप्पासाहेबांनी तेली समाजाला दिलेलं आहे. त्याचसोबत समाज बांधवांकडून देखील या कार्यालयाच्या उभारणीसाठी भरभरून प्रोत्साहन, योगदान हे दिलं जात आहे. मी आप्पासाहेब आणि समाज बांधवांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
महाराज थोडं बाजूला, महाराज महाराज थोडं मागे.
भूमिपूजन चालू आहे. समाज बांधवांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हायचे आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे हे उपस्थित झालेले आहेत. त्या सर्व पाहुण्यांचे मी आभार आहे आभार व्यक्त करतो.
ताई घेऊ शकते, कारण ताईने खूप कामं केले शेतात.
हा अलौकिक असा सोहळा सुरू आहे. तेली समाजासाठी हा एक महत्त्वाचा क्षण. कार्यालयाचं भूमिपूजन आपल्या सर्वांचे लाडके आमदार आप्पासाहेब किशोर पाटील यांच्या हस्ते संपन्न होत आहे. थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती स्मिताताई वाघ, खासदार जळगाव लोकसभा मतदारसंघ या उपस्थित होत आहेत. आपल्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर शांतीलालजी तेली हे उपस्थित झालेले आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक रत्नाताई देवचंद चौधरी या देखील ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचे लाडके जिल्हा परिषद सदस्य, ज्यांचं सतत योगदान आपल्याला लाभत असतं असे मधुभाऊ काटे हे समोर यायचं.
संदीपजी सरताळे, दीपकजी मंडावरे, शिवाभाऊ जलवाल, राजेंद्रजी ठाकरे, प्रकाशजी दसरे, संजयजी झरवाल सर, प्रदीपजी ठाकरे, आर्यन जलवाल सर, सुभाषजी बिंदवाल.
कार्याध्यक्ष प्रकाशजी दसरे साहेब, महाराष्ट्र राज्य कमिटीचे माजी अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब प्रदीपजी ठाकरे आणि विशेष करून आमच्या गावाची लाडकी कन्या आणि आमच्या समाजाला एक भूषण असणाऱ्या, मानाचा तुरा रोवणाऱ्या आमच्या लाडक्या ताई, आमच्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर रत्नाताई देवचंद चौधरी नगरे आणि महाराष्ट्र राज्य कमिटीचे सन्माननीय सदस्य कैलासजी झेरवाल, सुनीलजी बिंदवाल, भास्कर भाऊ मंगरुळे, त्याचप्रमाणे आमच्या तेली समाजाला नेहमी काही अडचणी असल्या, ग्रामपंचायत स्तरावर असेल, राजकीय स्तरावर असेल, आमचे रवी भाऊ गीते या आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सर्व समाज बंधू भगिनी, आज कार्यसम्राट किशोर आप्पा यांच्या यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर मधुभाऊंच्या सहकार्याने आणि आप्पांनी समाजाला कुठेतरी दिशा मिळावी, एकत्र यावं, यांचा विकास व्हावा या दृष्टीने आप्पांनी आम्हाला त्यांच्या निधीतून वीस लाखाचं सभामंडप या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे आणि त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे, भूमिपूजन भूमिपूजन झालेलं आहे. आप्पासाहेब, समाज आमचा छोटासा आहे आणि आमचं ध्येय थोडं जास्त मोठं आहे. त्यामध्ये आमचं जे जवळपास बांधकाम जर आम्ही म्हटलं तर जवळपास बारा ते चौदा हजार स्क्वेअर फूटचं हा सभा आमचं मंगल कार्यालय आहे. तर त्या दृष्टीने आमचे समाज आर्थिक परिस्थिती म्हटली तशी प्राबल्य नाही आहे आणि राजकीय जर आमचं पाठबळ असेल तर तुमच्यासारख्या दानशूर व्यक्तींचंच आहे आणि आम्हाला तुमचंच सहकार्य जास्त लाभणार आहे. त्या दृष्टीने मी आप्पासाहेबांना आणि त्याचबरोबर आमचे नेहमी तत्पर असणारे आमचे आमच्या कायम तेली समाजावर प्रेम करणारे मधुभाऊ या सर्वांना आम्ही एक आमचं आग्रहाचं निवेदन करतो की आमचं पुढचं जे कार्य आहे, जवळपास एक कोटीचा आमचा हा बजेट आहे पहिला तळमजला, तर त्या दृष्टीने आमचा हा मंगल कार्यालय परिपूर्ण करण्यासाठी खरोखर तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि तो पुढे पण राहणारच आहे. आणि जेव्हा जेव्हा तुमच्याकडे हा कामी देऊ तर तुम्ही निश्चित आम्हाला साथ देणार अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या औचित्य साधून हा जो कार्यक्रम या सभामंडपाचं आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे, पुढच्याही कार्याला तुमचं सहकार्य लाभेल अशी मी पद्मवंशी तेली समाज तेल पिंपळगाव हरेश्वरच्या वतीने शुभेच्छा अपेक्षा बाळगतो माझ्या आणि या ठिकाणी प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, संताजी, जय संताजी.